नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ हा PM किसान सन्मान योजनेबद्दल आहे. तर 20वा हप्ता दिल्यानंतर सरकारने अनेक निकष लावल्यामुळे 9000 शेतकरी या योजनेतून फिल्टर झाले आहेत, म्हणजेच बाहेर काढले गेले आहेत. तर मित्रांनो, याबद्दलची माहिती अशी की PM किसान सन्मान योजनेचा 21वा हप्ता हा 19 नोव्हेंबर रोजी पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात वितरित झाला आणि मात्र 20वा हप्ता दिल्यानंतर केंद्र सरकारने योजनेत अनेक निकष लावल्याने, म्हणजेच फिल्टर्स लावल्याने काही शेतकरी त्यामधून, या योजनेमधून बाहेर झालेत. यामध्ये आधार आणि eKYC रखडल्याने बहुतेक लोकांची गळती झालेली आहे या योजनेतून. बँकिंगच्या व्यवहारासाठी KYC आवश्यक असताना KYCच्या कारणामुळे पुढचा हप्ता बंद होतो आणि नंतर KYC केले नाही तर तो हप्ता सुरू होत नाही. PM किसान सन्मानचा 21वा हप्ता 19 नोव्हेंबर रोजी शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झाला होता आणि प्रत्येक हप्ता जमा करताना शेतकरी संख्या ही कमी कमी होत गेलेली आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचे पात्र यादीत नाव असलेल्या शेतकऱ्यांना दरवर्षी 6000 रुपये मिळतात आणि 2000 3 टप्प्यात ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केली जाते. योजनेच्या सुरुवातीला ज्यांच्या नावावर सातबारा होता त्यांच्याच नावावर PM किसान.